नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र बिग बॉसला शिव्या घालत आहे आणि बिग बॉस तुम्ही खूपच पक्षपाती खेळ खेळताय, खूपच घाणेरडा खेळ खेळताय असे गंभीर आरोप देखील करत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर एकच चर्चा रंगलेली आहे. मित्रांनो, अभिनेत्री प्रणीत हाटे एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये प्रणीत म्हणते, ज्यांनी बिग बॉस पाहिलं असेल आणि ज्यांना एक छोटी गोष्ट कळली असेल त्यांच्यासाठी मी आज व्हिडिओ बनवला आहे. बघू त्या कोणकोणत्या गोष्टी कळल्या आहेत. बिग बॉसला निक्कीला काम करून घ्यायचं नाहीये तर स्पष्ट सांगा, निक्की तू काम करू नकोस, कारण तू निक्कीच्या बिग बॉस मध्ये खेळते. तसंच बिग बॉस तुम्ही इतका पक्षपाती आणि घाणेरडा खेळ खेळताय, जर तुम्हाला खरंच निक्कीला तसंच बसवायचं असेल तर म्हणा बस आणि घरी ट्रॉफी घेऊन जा. एवढा टास्क तरी खेळण्याची काय गरज आहे? दहा मिनिट कुठे आणि चार मिनिट कुठे, एकदम विचित्र आहे असं स्पष्ट प्रणीत हाटे म्हणाली. तर प्रणीत हाटेच्या या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे, आता तर असंच वाटतं की निक्की बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलं की आम्ही तुला ट्रॉफी देणार. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, म्हणून रितेश देशमुख होस्ट करत नाहीये, इकडे तर बिग बॉसच पक्षपाती आहे, यासाठी मी गेल्या काही दिवसांपासून बिग बॉस बघत नाहीये, प्रेक्षकांना वेडं समजत आहे. संपूर्ण महाराष्ट्र बिग बॉसवर गंभीर आरोप करत असून त्यांना शिव्या घालत आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.